ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून एक झाड आईसाठी या उपक्रमाची अंमलबजावणी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त केली आहे. पनवेल तालुक्यातील आंबिवली भागात सुमारे दोन हजारांपेक्षा अधिक झाडे लावून आपला वाढदिवस आमदार प्रशांत ठाकूर यांनी साजरा केला. यावेळी भाजपा नेते अरुण शेठ भगत, वन खात्याचे अधिकारी ज्ञानेश्वर सोनावणे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परत द्या.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
तर काय सांगाल, आज आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या परिसरात अ, झाडे लावले, किती झाडं, कसं म्हणजे काय नियोजन होतं?
माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचं ज्या प्रकारे क- त्यांच्या कामाची पद्धत आहे आणि अ, पनवेलचा विकास हा त्यांच्या ज्या प्रकारे ध्यानामनामध्ये नेहमीच असतो, तर अ, त्या कामा ते काम पाहता आज त्यांनी हा जो वृक्षारोपणाचा इथे कार्यक्रम इथे ठेवलेला आहे, खरोखर योग्य असा कार्यक्रम आहे. कारण अ, पनवेलचं मोठ्या प्रमाणामध्ये आता नागरीकरण होत आहे, विकास होत आहे, परंतु विकास हा सर्वांगीण विकास तेव्हाच होऊ शकतो जेव्हा त्याला एक विशिष्ट अशी दिशा असेल. तर अ, इतर आपण मुंबई आणि इतर ठिकाणचे आपण पाहिलं, अ, मुंबई असेल किंवा आणखीन कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर अशा ठिकाणी विकास होताना तेथील निसर्गाची मात्र समजा जपणूक करताना मोठ्या प्रमाणामध्ये त्या इथे कमतरताही दिसून येते. त्याच वेळेला पनवेलमध्ये मात्र अ, जेव्हा विकास होत असेल त्यावेळेला या इथे निसर्गाची सुद्धा काळजी तेवढीच घेणं आवश्यक आहे. नाहीतर मग निसर्गाने जर सांगता आपली काळजी सोडून दिली तर मग खरोखरच सांगता काय अवस्था होऊ शकते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि त्यासाठीच पनवेल अ, तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपणाचे कार्यक्रम हे घेतले जावेत आणि अ, त्या हिशोबानेच सस्टेनेबल डेव्हलपमेंट ऑफ सिटी म्हणजे शहराच्या शाश्वत विक-, अ, विकासाबद्दल विचार होण्याच्या दृष्टीने सांगता आपण मग पनवेल अ, तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचे कार्यक्रम आपण घेत असतो. ऑक्सी पार्क हा, अ, ही जे त्यांची संकल्पना आहे खरोखरच आपल्या सगळ्यांच्या समोरची आहे आणि चांगल्या प्रकारे ती रुजू झालेली आहे. त्याच प्रकारे या इथे सुद्धा त्यांनी ह्या ऑक्सी पार्कचं या इथे संत जे त्यांनी, अ, कार्यक्रम हा इथे ठेवलेला आहे, खरोखरच, अ, कौतुकास्पद असा कार्यक्रम आहे आणि पुढील प-, पिढीसाठी हा अतिशय एक आदर्शवत आणि त्यांना फायदा मिळवून देणारा असा हा कार्यक्रम आहे. खरोखरच मला, अ, माझे ते मोठे बंधू असल्याचा मला एक सार्थ असा अभिमान आहे.
सर्व माझ्या सहकार्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. विशेषत्वानं भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत किंवा अन्य सर्व सहकारी आहेत की ज्यांना मी आवाहन केलं होतं की आज वाढदिवसाच्या निमित्तानं पुष्पगुच्छ, बॅनर्स किंवा केक याच्यावरती खर्च करण्यापेक्षा एक सामाजिक उपक्रम करूया.
उन्हाळ्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून पाहिलेलं आहे कशा पद्धतीनं उकाड्यानं आपल्या सगळ्यांचा जीव हैराण झालेला होता. अशा वेळेला त्या उकाड्यापासून स्वतःला जर वाचवायचं असेल तर आपल्या अवतीभोवती जास्तीत जास्त वृक्षारोपण केलं पाहिजे आणि याची सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी मी लोकांना आवाहन केलं, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच आपल्याला आवाहन केलेलं होतं की या पावसाळ्यामध्ये आपण प्रत्येकानं आपापल्या आईसाठी आणि ज्यांची आई हयात नाही, या जगात नाही, त्यांनी आईच्या स्मरणार्थ अशा पद्धतीनं झाड लावावं. म्हणजे ज्यांच्या आई त्यांना आशीर्वाद देते रोज, त्या आईसाठी सुद्धा लावावं आणि ज्यांची आई त्यांच्या जवळ नाही त्यांच्यासाठी सुद्धा झाड लावावं. अनेक माझ्या सर्व सहकार्यांनी येऊन या ठिकाणी वृक्षारोपण करून या आव्हानाला प्रतिसाद दिला. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं कालही अनेक जण आरोग्य शिबिराच्या निमित्तानं आले, स्वतःच्या आरोग्याची तपासणी केली, औषधोपचार करून घेतले. त्यांना ज्यांनी आणलं त्यांचं आले त्यांचं आणि ज्यांनी ते आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला त्या सगळ्यांचाच मी मनापासून आभार व्यक्त करतो. शनिवारी माननीय अविनाश धर्माधिकारी यांच्या मार्फत करिअर गायडन्सचं कार्य आयोजन केलेलं होतं, जॉब फेअरचं आयोजन केलं होतं. जे जे सर्व आले, प्रतिसाद दिला, त्या सगळ्यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि आज अन्य वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम आहेत. संतोष शर्माजी यांनी शंभर एच पी व्हॅक्सिन देण्यासाठी नीलम विस्मतीजी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या बरोबरीने पुढाकार घेतलाय, त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम मग आज कोणी घेतले असतील, कोणी उद्या घेतलेले आहेत, या सगळ्यांचाच मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. शंकर.
हां साहेब, काय सांगचाल, आज प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं, किती वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे आणि याबद्दल काय अधिक माहिती?
आज पाच ऑगस्ट मान माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त वन विभाग आणि त्यांच्या संयुक्त विद्यमाने हा एक एकवीस एकवीसशे झाडांचा रोप रोपणाचा हा कार्यक्रम आहे. त्यामध्ये कडुलिंब असेल, कांचन असेल, करंज असेल, बावा असेल, अशा परत मला वाटतं त्याच्यामध्ये हे आपलं काय ते चिंच या अशा प्रजातीची लागवड आपण केलेली आहे. आणि सर्व म्हणजे गावकरी याच्यामध्ये या पूर्ण परिसरातील सर्व लोक यामध्ये सहभागी झालेले आहे आणि हा कार्यक्रम अतिउत्कृष्टरित्या म्हणजे संपन्न होत आहे आणि यामध्ये लोकांचा एवढा सहभाग आहे आणि संकल्पना जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आलेली आहे की एक झाड आईच्या नाव, तर त्या अनुषंगाने हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीने आज आपण वृक्षारोपण केलेलं आहे त्याच पद्धतीने आता याच्यामध्ये संगोपनाची पण गरज आहे, तर त्या दृष्टीने काही सूचना आम्ही संबंधितांना केलेल्या आहे की याच्यामध्ये अजून आपल्याला प्रोटेक्शनच्या दृष्टीने काय करता येईल आणि त्या दृष्टीने आपण याच्यामध्ये एक काम करणार आहे.
सर, काय सांगाल, आज एका राजकीय पुढाऱ्याने एवढी अ, पुढाकार घेऊन झाडं लावली, बाकीच्या राजकीय पुढाऱ्यांना कसं आव्हान कराल, काय कराल?
यामध्ये कसं आहे की आज डेव्हलपमेंटच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर वनजमिनीचं सुद्धा त्याच्यामध्ये जात आहे प्रो प्रोजेक्टमध्ये, त्यामध्ये जे जमीन म्हणजे जे झाडं हे तुटल्या जातात त्याच्या बदल्यामध्ये आपण त्यांना तर झाडं वृक्षारोपण करायला सांगतोच, परंतु लोकांनी सुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालं पाहिजे, कारण जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास जो होतो आहे तो थांबवला जाईल आणि त्याच्यावर नियंत्रण के ठेवलं जाईल. या दृष्टिकोनातून हे.